वितरित केला जातो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टपासून भारतावर पंचवीस टक्के प्रति आयात शुल्क लादण्याची घोषणा केली आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी द्विपक्षीय व्यापाराबाबत केलेल्या घोषणेची सरकारनं दखल घेतली आहे. सरकार त्याचे परिणाम अभ्यासत आहे, असं केंद्र सरकारनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून भारत आणि अमेरिका एक निष्पक्ष, संतुलित आणि परस्पर लाभदायक द्विपक्षीय व्यापार करार करण्यासाठी वाटाघाटी करत आहेत. भारत सरकार या उद्दिष्टांसाठी वचनबद्ध आहे, असं या निवेदनात म्हटलं आहे. आपले शेतकरी, उद्योजक आणि एम एस एम ई यांच्या हितांचं संरक्षण आणि प्रोत्साहन याला सरकारचं प्राधान्य आहे. ब्रिटनसोबतच्या सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करारासह इतर व्यापार करारांप्रमाणेच सरकार आपलं राष्ट्रीय हित सुरक्षित करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व पावलं उचलेल, असं या निवेदनात नमूद केलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्याजदर कमी व्हावेत अशी अपेक्षा.